मंडळी, छोट्या पडद्यावरील काही मालिका नेहमीच स्मरणात राहिल्या आहेत. त्या मालिका संपून किती वर्ष झाले तरी त्या मालिकांची नेहमीच आठवण येते. अशीच सह्याद्री वाहिनीवरील दामिनी ही एक लोकप्रिय मालिका होती. जवळपास दहा वर्ष या मालिकेने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं होतं. आता तब्बल बावीस वर्षानंतर दामिनी मालिकेचा सिक्वल येणार असल्याचे संकेत मिळाले आहेत. लक्ष्मी निवास या झी मराठीवरील लोकप्रिय मालिकेत सुवर्णाची भूमिका साकारणारी अभिनेत्री सुप्रीती शिवलकर हिने याबाबत हिंट दिली आहे. ती परत येत आहे, तशीच वीज पुन्हा कडकडणार असे म्हणत सुप्रीतीने या मालिकेच्या शूटिंगला सुरुवात झाल्याचं म्हटलं आहे. या संदर्भात तिने काही फोटो शेअर केले आहेत. सह्याद्री वाहिनीवर येत असलेल्या या मालिकेचे दिग्दर्शन के ए या अक्षरावरून सुरू होते. म्हणजेच या मालिकेचे दिग्दर्शन पुन्हा एकदा कांचन अधिकारीच करणार असल्याचं स्पष्ट होते. दामिनी मालिकेचं शीर्षक येथे विजेच्या कडकडाटाने सुरू होतं, त्यामुळे दामिनी या मालिकेचं सिक्वल येत असल्याचं यातून स्पष्ट होते. दरम्यान या मालिकेत अभिनेता अमेय चंदन हा देखील महत्त्वाच्या भूमिकेत दिसणार आहे. आता या दोघांव्यतिरिक्त अजून कोणकोणते कलाकार झळकणार, दामिनी हे प्रमुख पात्र कोण साकारणार याकडे सगळ्या प्रेक्षकांचं लक्ष लागलं आहे. दरम्यान काही दिवसापूर्वीच कांचन अधिकारी यांनी नवीन प्रोजेक्टचे हिंट दिले होते. त्यात अभिनेते दीपक देऊळकर यांनी प्रमुख भूमिका साकारणार असल्याचं म्हटलं होतं. दरम्यान दामिनी या मालिकेत प्रतीक्षा लोणकर यांनी दामिनी हे प्रमुख पात्र साकारलं होतं. आता या नव्या मालिकेत अजून कोणकोणते कलाकार झळकतील हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर दामिनीच्या सिक्वलसाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.